काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, ज्यांच्यावर आपले प्रेम असते त्यांच्या देहाची काहीतरी सेवा केल्यावाचून आपल्या मनाला चैन पडत नाही, हा मनुष्य स्वभाव आहे. म्हणून श्री सद्गुरूंची पूजा, अर्चा, भजन, आरती, तीर्थप्रसाद, पोथी वाचन आणि त्यांच्या चरित्राचे श्रवण मनन रोज झालेच पाहिजे असा माझा कटाक्ष आहे. वरील गोष्टी ज्यावेळी प्रत्यक्षामध्ये करणे मला शक्य नसते त्यावेळी मानसपूजेमध्ये मी त्या सगळ्या करतो. मनाने त्या करण्यात मोठे समाधान वाटते. भगवंताच्या नित्योपासनेला एक गूढ रहस्यमय आणि सूक्ष्म अंग असते, ते सहज सांगून ठेवतो. ज्या घरात अथवा मंदिरात खऱ्या निष्ठेने आणि अस्तित्व भावनेने भगवंताची पूजा अर्चादी उपासना नित्यनियमाने चालते तेथे उपास्य देवतेभोवती भक्तिप्रेमाची अनेक सुंदर विचारचित्रे निर्माण होतात. उपासना अविरत आणि आदराने चालली तर देवतेच्या अंगावर एक तेज चढते, तसेच तिच्याभोवती एक सुंदर आणि पवित्र वातावरण निर्माण होते. ज्या मानाने उपासकाची भावना जिवंत, निष्काम आणि स्थिर असते त्या मानाने ती विचारचित्रे स्थिर रूप धारण करतात आणि कित्येक वर्षे तशीच टिकतात. निष्ठावंत आणि उपासक करणारा साधक त्या घरात अथवा मंदिरात गेला की सूक्ष्म बनलेल्या त्याच्या वासना देहावर तेथील विचारचित्रे चटकन परिणाम करतात. तो परिणाम त्याला जाणवतो, कारण त्यामुळे त्याच्या उपासनेला विशेष मदत होते. हाच खऱ्या तीर्थाचा महिमा होय. जगात अशी तीर्थस्थाने पुष्कळ आहेत. माझ्या पाहण्यात आलेल्या काही पवित्र स्थानांची नावे सांगतो. नाशिकचे राम मंदिर, रामेश्वर मंदिर, आळंदीतील श्री ज्ञानेश्वर महाराजांची समाधी व अजान वृक्ष, गोंदवले येथील श्री सद्गुरूंची समाधी, सज्जनगडावरील श्री समर्थ समाधी, जालन्याचे राम मंदिर, बेलधडीचे राम मंदिर, व्यंकटापूरचे व्यंकोबा मंदिर आणि पंढरपूरचे पांडुरंग मंदिर.
या सर्व ठिकाणी भगवंताच्या प्रेमाची आणि पवित्र भावनेची मोठी सतेज, स्थिर आणि बलवान विचारचित्रे भरलेली आहेत. भंडारा डोंगराच्या माथ्यावर एकांतात बसून श्री तुकोबांनी अनेक वर्षे अत्यंत तळमळीने नामस्मरण केले. तेथे त्यांना भगवंताचा साक्षात्कार झाला. त्या ठिकाणी देखील शुद्ध पांडुरंग प्रेमाच्या मोठ्या सतेज विचारप्रतिमा अजून जशाच्या तशा आहेत. तेथे कोणी खरा साधक राहिला व लोकांची वर्दळ कमी राहिली तर त्यांचे तेज बरीच वर्षे टिकेल. श्री सद्गुरूंची कृपा पूर्ण आपल्यावर व्हावी यासाठी त्यांना शोभेल असेच वागायचे आणि त्यांना आवडते तेच करायचे मी ठरवले. त्यांना शोभेल असे वागण्यास त्यांचे काही गुण आपल्यामध्ये हवेत हे माझ्या लक्षात आले. अत्यंत लीनता, अत्यंत निस्वार्थीपणा, अत्यंत दया, अत्यंत उदारपणा, अत्यंत मधुर वाणी, अत्यंत प्रेम आणि नामावर अत्यंत निष्ठा हे गुण ज्याच्या अंगी असतील त्यालाच त्यांना शोभेल असे वागता येईल. यापैकी एकही गुण माझ्यापाशी नव्हता, म्हणून त्यांना शोभेल असे वागण्याचा नाद मी सोडला. त्यांना जे आवडत नाही ते आपण मनापासून सोडावे आणि त्यांना जे आवडते ते आपण अगदी मनापासून करावे असे विचारांती मी निश्चित केले. ढोंग, आळस, अभिमान आणि दुसऱ्यास नावे ठेवणे या चार गोष्टी त्यांना अगदी आवडत नाहीत. त्यापैकी पहिल्या दोन म्हणजे ढोंग आणि आळस सोडण्यासाठी मला विशेष कष्ट पडले नाहीत. पण माझ्या अंगी बुद्धीचा, विद्येचा, बोलण्याच्या कलेचा आणि प्राध्यापकपणाचा मोठाच अभिमान होता. असो. साधकहो, श्री महाराजांना जे आवडते ते अगदी मनापासून करण्याचे परमपूज्य बाबांनी निश्चित केले. परंतु श्री महाराजांना कधीही न आवडणारा अभिमान मात्र सोडण्यास त्यांना खूप कष्ट घ्यावे लागले. अभिमान जाण्यासाठी त्यांनी काही गोष्टींचा अभ्यास केला. तो अभ्यास आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.